नमस्कार, मी राजेंद्र खेर. प्रतिदिनी मी स्टोरीटेलच्या माध्यमातून भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. 365 दिवसांसाठी हे निरूपण मी करणार आहे. आज आपण चौथ्या अध्यायातील 37 आणि 38 या दोन श्लोकांचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. यथैधांसि समिद्धोग्निर् भस्मात् कुरुतेऽर्जुन ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तस्त्वयं योगसंसिद्धः कालेनात्मनि विन्दति. या दोन्ही श्लोकांचा अर्थ असा आहे, अर्जुना, ज्याप्रमाणे प्रज्वलित केलेला अग्नी काष्ठ म्हणजे काटक्या भस्म करून टाकतो, त्याचप्रमाणे हा ज्ञानरूप अग्नी सर्व कर्मबंध भस्म करून टाकतो. कारण परमात्म ज्ञानासारखं पवित्र या जगात दुसरं काहीही नाही. ते ज्ञान स्थितप्रज्ञ कर्मयोगी योग्य कालानं स्वतःच्या ठिकाणी स्वतःच प्राप्त करून घेतो. जीवनात स्थितप्रज्ञ अवस्था आली की एक दिवस त्या व्यक्तीला आपोआप ज्ञानप्राप्ती होते. ज्ञानप्राप्ती झाली की पुनर्जन्माला आणि त्यातल्या सुखदुःखांना कारण ठरणारा कर्मबंध हा नाहीसा होतो. आणि विशेष म्हणजे हे ज्ञान तो स्वतःच स्वतःच्या ठिकाणी प्राप्त करून घेतो. पंच ज्ञानेंद्रिय आणि पंच कर्मेंद्रिय ही जीवाला बाह्य विषयात रमवत असतात. इंद्रियांकडून होणारा हा कर्माचा खेळ आहे हे जेव्हा व्यक्ती जाणते तेव्हा ती खऱ्या अर्थानं ज्ञानाकडे वळते. जी व्यक्ती देहाला मी असं समजते आणि परमात्म्याला स्वतःपासून भिन्न मानते ती
Sample complete. Ready to continue?